अहो मला सांगा, आता या नांदगाव गावामध्ये आता एक माणूस आला आणि तुम्हाला म्हणला, एक मला थोड्या दिवस राहायला भाड्याने खोली द्या. मग तुम्ही देता आणि ते राहिलेल्या भाड्याचं भाडं घेता, त्या खोलीचं घेता, घेता का नाही? मग तुम्ही काय म्हणता, बाबा एवढं एवढं भाडं द्यावं लागेल, मग मी तुला खोली देतो. मग ते माणूस राहतो खोलीनं, मग तो जागा घेतो, घर बांधतो आणि पुन्हा तो चार चौघात लोकांना सांगतो की मी आज मोठं झालो, कारण का तर त्या माणसा माझ्यासाठी देव होऊन धावून आला हो, त्यांनी मला जागा थोडी राहायला दिली म्हणून तर मी आज इथपर्यंत आलोय. तसं मला विचार करून सांगा, अहो ज्या आईनं 9 महिने तुम्हाला गर्भात सांभाळलं त्या आईनं कधी भाडं मागितलं का हो तुम्हाला? हा, कधी मागितलं का? अहो तिला किती वेदना झाल्या तरी तिने हसत हसत हात फिरवायचा तुमच्या पोटावरून त्या आईनं. हा, आणि मग का आपण आईला विसरायचो? आईच कधीच होणं पण सोपं नसतं. भगवान परमात्म्याला प्रत्येक ठिकाणी जाता नाही आलं म्हणून तर त्यांनी आईची निर्मिती केली, म्हणून तर आई म्हणतात. आ म्हणजे आत्मा आहे आणि ई म्हणजे ईश्वर आहे. साक्षात भगवान परमात्मा तुमच्या घरी वास करतोय हो. जोपर्यंत जिवंत आहे, जोपर्यंत त्याच्या आतमध्ये आत्मा आहे ना, तोपर्यंत जाणीव ठेवा. गेल्यानंतर साड्या आणून काहीच उपयोग नाही. नंतर बघतं का ती? अहो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तिला साडी कोणी आणत नाही हो, आणि गेल्यानंतर हजार जरी ठेवला ना त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणून आज कुठल्याच गोष्टीची गॅरंटी नाही महाराज. नवीन तुम्ही मोबाईल घ्या, त्या मोबाईलची गॅरंटी, तुम्ही नवीन ही माईकला सुद्धा गॅरंटी, पण या मानवी देहाला गॅरंटी का नाही? कपातला चहा कपातच असतो, बशीतला चहा बशीतच असतो आणि कधी उचकी लागण ह्याची गॅरंटी नाही. झोपणं जरी आपल्या हातात असलं तर त्या स्वप्नात न उठवणं माझ्या भगवान परमात्म्याच्याच हातात आहे. म्हणून भगवंताचं हेच आपण नामस्मरण केलं पाहिजे आणि आल्या जन्मी थोडा तरी आपण विचार केला पाहिजे.